नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या जगात एक अशी जागा आहे जिथे सायन्सचा कोणताही लॉजिक चालत नाही आणि जिथे आज पण साक्षात श्रीकृष्ण वास करतात. तर चला पाहूयात ती कोणती जागा आहे आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे जगन्नाथपुरी. जगन्नाथपुरी ही भारताच्या ओडिसा राज्यातील पुरी या जिल्ह्यात स्थित आहे. जगन्नाथपुरी ही चार धामांपैकी म्हणजेच बद्रीनाथ, द्वारकाधीश, जगन्नाथ आणि रामेश्वरम यांपैकी सुद्धा एक आहे. जगन्नाथपुरी ह्याला कलियुगाचं धाम असे म्हणतात. तर सर्वात पहिला पाहूया या जगन्नाथपुरीचा इतिहास. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की महाभारताचे युद्ध संपल्यानंतर गांधारीच्या श्रापामुळे श्रीकृष्णांची मृत्यू होते. श्रीकृष्ण, जर तुम्हाला ह्या टॉपिकवरती एक वेगळे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करा, यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनेल. पण जेव्हा श्रीकृष्ण महाभारताचं युद्ध संपल्यानंतर एका वनात विश्राम करत असतात तेव्हा श्रीकृष्णांना हरण समजून जारा नावाचा एक शिकारी श्रीकृष्णांवर बाणाचा वार करतो आणि तो बाण जाऊन श्रीकृष्णांच्या पायाला लागतो आणि श्रीकृष्णांची मृत्यू होते. जेव्हा अर्जुनाला ह्या गोष्टीबद्दल माहिती पडतं तर तेव्हा तो धावत धावत येतो आणि श्रीकृष्णाच्या देहांचा अंतिम संस्कार करतो. पण सर्व झाल्यानंतर त्या पेटत्या चितेत अर्जुनाला एक गोष्ट दिसते, असतं श्रीकृष्णाचं हृदय. अर्जुनाला कळत नाही की या हृदय या गोष्टीचं काय करायचं, म्हणून अर्जुन त्या हृदयाला एका झाडाच्या फांदीवर ठेवून नदीत वाहतात. त्यानंतर त्या काळीचे अवंतीचे राजा, ज्यांचं नाव होतं इंद्रदेव, यांच्या स्वप्नात साक्षात श्री विष्णू येतात आणि ते म्हणतात की राजा, उद्या सकाळी जाऊन तू नदीत डुबकी मार, तेथे साक्षात तुला मी भेटेन. तसंच राजा दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन नदीत डुबकी मारतात आणि त्यांना काही अंतरावर एक चमकणारी फांदी दिसते. फांदी राजा राज्यात आणल्यानंतर राजा खूप मोठ्या मोठ्या शिल्पकारांना बोलवून त्या फांदीची मूर्ती बनवायला सांगतात, पण कोणताही शिल्पकार ते करण्यात समर्थ होत नाही. पण काही दिवस झाल्यानंतर राजाच्या दरबारात एक वृद्ध शिल्पकार येतात आणि म्हणतात की राजा, मी तुमचं कार्य संपन्न करेन, पण त्या त्यासाठी माझी एक अट आहे. राजाकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो, म्हणून तो त्या वृद्ध शिल्पकाराची अट मानतो. तो वृद्ध शिल्पकार अजून कोण नाही तर साक्षात भगवान विश्वकर्मा होते. असेच काही दिवस उलटतात आणि अवंतीच्या राणीला असे वाटते की त्या वृद्ध शिल्पकाराची मृत्यू तर नाही झाली, कारण गेले काही दिवस त्याला खाणंपिणं देण्यासाठी त्या खोलीत कोणी गेले नाही आहे. म्हणून ही चिंता घेऊन ती राणी त्या खोलीचा दरवाजा उघडवते आणि खोलीचा दरवाजा उघडल्याबरोबर तिकडे फक्त तीन मूर्त्या असतात आणि तिथे तो शिल्पकार नसतो. त्या तीन मूर्त्या असतात जगन्नाथ, त्यांचे मोठे भाऊ बालभद्र आणि त्यांची बहीण सुभद्रा यांचे. पण ते दरवाजे एकवीस दिवसाच्या आत उघडले असल्यामुळे हे मानले जाते की त्या मूर्त्या अजूनही अर्धवट आहेत. हा तर होता जगन्नाथपुरीचा इतिहास. पण चला पाहूयात आता या जगन्नाथपुरीचे काही चमत्कार. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की या पूर्ण जगात काही असे एरियाज आहेत जे की नो फ्लाइंग झोन आहेत, जेथे की एरोप्लेन्स, हेलिकॉप्टर्स किंवा ड्रोन यांसारखे कोणतेही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स उडू नाही शकत. आणि त्यांपैकी एक आहे जगन्नाथपुरी. पण जगन्नाथपुरीच्या वरतून फक्त एरोप्लेन आणि ड्रोन सारखे इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स नाही तर पक्षी सुद्धा येत नाहीत. तुम्ही कित्येक वेळा पाहिलं असेल की मंदिराच्या कळसावर कितीतरी पक्षी असतात, पण जगन्नाथपुरी हे एकमेव मंदिर आहे जिथे की एकही पक्षी मंदिराच्या कळसावर बसलेला नसतो. त्यानंतर जगन्नाथपुरीचा जो झेंडा असतो तो हवेच्या अपोजिट डिरेक्शन मध्ये नेहमी फडकत असतो. चमत्कार हा आहे की जगन्नाथपुरीमध्ये दररोज हजारो लोकांसाठी अन्न शिजवलं जातं आणि तो अन्न शिजवण्यासाठी एकावर एक सात मटके ठेवले जातात. पण सर्वात पहिलं सर्वात खालच्या मटक्याचं अन्न शिजण्याच्या ऐवजी सर्वात वरच्या मटक्याचं अन्न शिजतं. आणि प्रसादीबद्दलचा अजून एक चमत्कार हा आहे की या मंदिरात कधीही प्रसाद उरत नाही की किंवा कधीही प्रसाद कमी पडत नाही. भले तो आकडा हजारोंचा असो किंवा भाविकांचा आकडा लाखोमध्ये जावो, पण या मंदिराचा प्रसाद कधीच उरत नाही, नाही कधी संपत. असं मानलं जातं की अजूनही श्रीकृष्णाचं हृदय जग भगवान जगन्नाथ यांच्या मूर्तीमध्ये आहे. म्हणून पण हा हा हृदय इतकी एनर्जी ट्रान्सप्लांट करतो की दर बारा वर्षांनी ह्या मूर्त्या खराब होऊन त्या मूर्त्या चेंज कराव्या लागतात. जेव्हा दर बारा वर्षांनी या मूर्त्या चेंज होतात आणि श्रीकृष्णाचं हृदय, ज्याला की आपण ब्रह्मपदार्थ या नावाने ओळखतो, ते दुसऱ्या मूर्तीमध्ये ट्रान्सप्लांट केलं जातं, तेव्हा पूर्ण पुरी जिल्ह्याच्या लाईटी कट डाऊन केल्या जातात. अख्ख्या शहरात अंधार असतो आणि त्या दिवशी मंदिरात जाण्याची परवानगी फक्त त्या मंदिराच्या सर्वात मुख्य पुजारी यांनाच असते. त्या पुजाऱ्यांना पण डोळ्यावर एक जाडपट्टी आणि हातात जाडे ग्लव्स घातले जातात, कारण असं मानलं जातं जर कुणी श्रीकृष्णाच्या हृदयाला बघितलं किंवा त्याला स्पर्श केलं तर ते ती त्या व्यक्तीचा त्याच जागी मृत्यू होऊ शकतो. जगन्नाथपुरीचा अजून एक रहस्य हा आहे की जगन्नाथपुरीच्या कळसावर सुदर्शन चक्रावरती जो झेंडा लावला गेला आहे तो दररोज बदलावा लागतो. नाहीतर असे मानले जाते की हा झेंडा जर एक दिवशी पण नाही बदलला तर हा मंदिर पुढच्या अठरा वर्षांसाठी बंद होऊ शकतो. म्हणून दररोज एक व्यक्ती ह्या मंदिराच्या कळसावर चढून तो झेंडा बदलतो.
आपण आजच्या वेस्टर्न कल्चर फॉलो करणाऱ्या ट्रेंडमध्ये फ्लो होत चाललो आहे आणि जगन्नाथपुरी एक रिमाइंडर आहे की आज सुद्धा आपले स्क्रिप्चर्स, आपली हिस्ट्री, आपली सो कॉल्ड मायथॉलॉजी जीवित आहे आणि आजही देव साक्षात आपल्यात वास करतात. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आपण भेटूया अशाच एका नवीन कॉन्टेंट सोबत. तोपर्यंत जय जगन्नाथ.